कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
महाराष्ट्राची सामाजिक ऐक्याची, सामाजिक न्यायाची उज्ज्वल परंपरा अखंड ठेवूया, असे आवाहन पालकमंत्री उदय सामंत यांनी केलंय. आपल्याकडे जाती, धर्म, सण, उत्सव, संस्कृती, परंपरा याच्यात वैविध्य असले तरी त्यात सुंदर असे एकात्मतेचे सूत्र नेहमीच ठळकपणे अधोरेखित झालं आहे. आपल्यातील हाच गोडवा, प्रेम, आपुलकी, स्नेह पुढील काळातही जपूया. महाराष्ट्राची सामाजिक ऐक्याची, सामाजिक न्यायाची उज्ज्वल परंपरा अखंड ठेवूया, अशा शब्दांमध्ये पालकमंत्री उदय सामंत यांनी महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने जिल्हावासियांना शुभेच्छा दिल्यात.
राज्य स्थापनेचा 65वा दिन आज साजरा होत आहे. या मंगल पवित्र दिनी संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी योगदान व बलिदान दिलेल्या अनेक हुतात्म्यांची, समाज सुधारकांची आठवण ठेवून महाराष्ट्र दिनाच्या आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज, लोकराजा राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या लोककल्याणाच्या घालून दिलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार महाराष्ट्राची प्रभावशाली आणि प्रतिभाशाली वाटचाल सुरू आहे. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 65व्या दिनानिमित्त होणाऱ्या सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या सर्व सन्माननीय स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी, वरिष्ठ अधिकारी, सैन्य दल, पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी तसेच सर्वच रत्नागिरीकरांना मी मनापासून धन्यवाद देतो. मी त्यांचे स्वागत करतो.
रत्नागिरी येथील पोलीस परेड ग्राउंडवर ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय सोहळा पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते संपन्न झाला.
हा महाराष्ट्र राज्याचा 65वा स्थापना दिन या ठिकाणी संपन्न होतोय. त्या निमित्तानं प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण होतोय. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय नामदार उदयजी सामंत, उद्योगमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री रत्नागिरी आणि रायगड जिल्हा यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण झालेलं आहे. कमांडर RPI Ramesh Nikam या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
महाराष्ट्र राज्य स्थापनेचा 65वा दिन या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय नामदार उदयजी सामंत, उद्योगमंत्री महाराष्ट्र राज्य.
यावेळी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हाधिकारी सर्वसाधारण शुभांगी साठे, जिल्हा पुनर्वसन अधिकारी मारुती बोरकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, जिल्हा नियोजन अधिकारी सत्यविनायक मुळे, प्रांत अधिकारी जीवन देसाई, तहसीलदार राजाराम म्हात्रे आदी उपस्थित होते. पालकमंत्री श्री उदय सामंत आपल्या शुभेच्छा संदेशात म्हणाले की आपल्या महाराष्ट्र राज्य स्थापनेचा 65वा दिन साजरा होतोय. या मंगल पवित्र दिनी संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी योगदान आणि बलिदान दिलेल्या अनेक पुण्यात्म्यांची, समाजसुधारकांची आठवण देऊन महाराष्ट्र दिनाच्या आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज, लोकराजा राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी लोककल्याणाच्या घालून दिलेल्या मार्गदर्शक तत्वानुसारच महाराष्ट्राची गौरवशाली आणि प्रतिभाशाली वाटचाल सुरू आहे. महाराष्ट्राला संतांची थोर परंपरा लाभली. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेसाठी अनेकांना हौतात्म्य पत्करावं लागलं. या शूर हुतात्म्यांना आजच्या दिनी अभिवादन करणे आपणा सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. महाराष्ट्राचे शिल्पकार आणि पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्र राज्य स्थापनेचा मंगल कलश आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. हे जग कष्टकरी कामगारांच्या श्रमावर चालतं. हे सप्रमाण सिद्ध करणाऱ्या माझ्या कामगार बांधवांना आजच्या कामगार दिनी मी मनापासून शुभेच्छा देतो, असं म्हणाले.
महाराष्ट्राला संतांची थोर परंपरा लाभली आहे. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेसाठी अनेकांना हुतात्मा पत्करावा लागले आहे. शूर हुतात्म्यांना आज दिनी आपण सर्वांच्या वतीनं अभिवादन करूया. महाराष्ट्र राज्याचे शिल्पकार आणि राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्र राज्य स्थापनेचा मंगल कलश या महाराष्ट्रामध्ये आणण्याची महत्त्वाची भूमिका बजावली होती.
हे जग कष्टकरी कामगारांच्या प्रश्नावर चालतं, हे समप्रमाण सिद्ध करण्यासाठी माझ्या कामगार बंधू भगिनींना देखील आज मी कामगार दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आपल्याकडे जाती, धर्म, सण, उत्सव, संस्कृती, परंपरा यांची विविध रूपे आहेत, तरी त्या सुंदर अशा एकात्मतेचे सूत्र नेहमीच ठळकपणे आपण सर्वांनी मिळून अधोरेखित केले आहे. आपल्यातील हाच गोडवा, प्रेम, आपुलकी, स्नेह पुढील काळात आपण सर्वांनी मिळून जपूया. महाराष्ट्राची सामाजिक ऐक्याची, सामाजिक न्यायाची उज्ज्वल परंपरा अखंड ठेवूया. याच या शुभदिनी आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ध्वजारोहणानंतर पालकमंत्री श्री उदय सामंत यांनी परेड निरीक्षण केलं. परेड कमांडर पोलीस निरीक्षक रमेश निकम यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी संचलन केलं. यामध्ये विविध पोलीस पथकांसह बँड पथक, श्वान पथक, अग्निशमन दल आदींचा समावेश होता.
या मंचावर आगमन होईल. परेड निरीक्षण संपवून करतायत पोलीस हवालदार सावंत आणि जाधव आणि चालक म्हणून काम करतायत घोगरे. त्या पाठोपाठ मानवंदना दिलेले आहे रत्नागिरी नगर परिषदेचं तत्पर असणार असं हे त्यांना साथ देत आहेत सुपर न्युमररी PSI Walunjkar. या संपूर्ण संचलनाचं जान आणि शान असणार असं हे पोलीस दलाचं वैशिष्ट्य म्हणजे बँड पथक. Band incharge Yashwant Mane band incharge यांच्याकडून बँड मार्फत सुंदर मानवंदना. नेतृत्व करतायत फलटण नायक चंद्रकांत जाधव आणि सुपर न्युमररी म्हणून त्यांना साथ देत आहेत सेक्शन लीडर दिनेश कांबळे. त्या पाठोपाठ सुंदर अशी मानवंदना आपल्याला पाहायला मिळणार आहे पोलीस श्वान पथकाकडून. सुंदर अशी मानवंदना PSI Gayatri Patil यांच्या नेतृत्वाखाली आणि PSI Meera Mamane यांच्या सहकार्याने. महाराष्ट्र राज्याचा 65वा स्थापना दिन. निष्काम सेवा हे ब्रीद घेऊन काम करणारं होमगार्ड पथक, रत्नागिरी जिल्ह्याचं होमगार्ड पथक या ठिकाणी दाखल होतं. Parade commander RPI Ramesh Nikam आणि RSI Subhash Tare यांच्या नेतृत्वाखाली प्रथम क्रमांकावर असणारं नेतृत्व करतायत PSI Om Agav आणि सुपर न्युमररी म्हणून त्यांना साथ देत आहेत API Jadhav.
त्या पाठोपाठ त्या ठिकाणी पोलीस दलाचं दुसरं पथक दाखल होत आहे. नियमित सराव, त्यांना साथ देत आहेत सुपरन्युमररी PSI Walunjkar. या संपूर्ण संचलनाचं जान आणि शान असणारं असं हे पोलीस दलाचं वैशिष्ट्य म्हणजे बँड पथक.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.